नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता कालपासून पुढचे सहा आपण काल 5 प्रश्न घेतलेले, आज पुढचे 5 प्रश्न, असे आपण दररोज 5 प्रश्न सिरीज चालू केली आहे. आता आजचा 6वा प्रश्न बघूया. मांजरा नदीची खालीलपैकी एक उपनदी नाही. कोणती नदी नाही? तावर ऑप्शन आहे त्याचे तावरजा, गिरणा, तेरणा आणि खाम. यातली कुठली नदी नाही? तर उपनदी नाही खाम. लक्ष देऊन प्रश्न आहे का, परत मी प्रश्न विचारणार त्यावेळी आपल्याला उत्तर द्यायचे आहेत. सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्रात परत प्रवेश करून वाहणाऱ्या नद्या ह्या आहेत. म्हणजे कसं, पहिल्यांदा महाराष्ट्रातून वाहतात त्या, परत दुसऱ्या राज्यात जातात त्या, परत महाराष्ट्रातून वाहतात त्या, अशा नद्या कोणत्या आहेत? ऑप्शन पहिला आहे गोदावरी, दुसरा मांजरा, तिसरा तापी आणि चौथा ऑप्शन आहे वरील तिन्ही नद्या महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात जाऊन परत महाराष्ट्रात प्रवेश करतात. याचं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर 4. आता आठवा प्रश्न आहे, अंजनदीव हे बेट कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन्स मुंबई, पालघर, ठाणे, नागपूर. त्याचं उत्तर आहे मुंबई. नववा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे अभयारण्य कोणते? महाराष्ट्रातलं विचारलंय तर पहिलं आहे माळढोक, दुसरं आहे राधानगरी, तिसरं केवलादेव आणि चौथा ताडोबा. यातलं कुठलं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं आहे? माळढोक आहे. आणि जर भारतातलं म्हणलं ना तर केवलादेव आहे अभयारण्य, लक्षात ठेवा. आणि दहावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले आणि देशातील तिसरे सागरी उद्यान कोठे आहे? हे तुम्हाला माहिती असावं म्हणून ते देशातील तिसरं लिहिलं आहे. पण महाराष्ट्रातलं पहिलं कोणतं आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं आहे, ऑप्शन नंबर 2. आता मी रिव्हिजनसाठी परत एकदा सगळे प्रश्न वाचतोय, थोडा पॉज होईल आणि उत्तरं तुम्ही मनात घ्यायचे आहेत आणि आपल्या बरोबर येतं का ते चेक करायचं आहे. ओके. आता मांजरा नदीची खालीलपैकी एक उपनदी नाही. महाराष्ट्रात परत प्रवेश करून वाहणाऱ्या नद्या ह्या आहेत. अंजनदीव हे बेट कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठे अभयारण्य कोणते? आणि दहावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले आणि देशातील तिसरे सागरी उद्यान कोठे आहे? ओके. हे वरील सगळे प्रश्न आहेत ना, हे सर्व MPSCला विचारलेले होते. पोलीस भरती असू द्या, PSI, ST assistant असू द्या, सर्व एक्झामसाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. आणि ह्याचं पुन्हा पुन्हा परत एकदा रिव्हिजनसाठी वापर करा. Thank you.